नमस्कार मित्रांनो, आज मी आमच्या मळ्यात भात शेती आहे तिकडे आलेलो होतो. तर आमचा मित्र भात झोडताना दिसला आणि मग त्याला विचारून एक व्हिडिओ करायचा ठरवला. व्हिडिओ करण्याचा माझा हेतू हाच होता की त्यांच्याकडे भात झोडण्याची मशीन होती. दुःख हे की गावातील लोकसंख्या कमी झाली आणि त्याला ती मशीन घ्यावी लागली. आणि आनंद हा की जग तंत्रज्ञानाकडे वाटचाल करू लागलं आहे. त्यामुळे शेती करा हाच एक संदेश देऊ शकतो मी मित्रांनो. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, फॉलो नक्की करा. पुन्हा भेटू असाच एखादा नवीन व्हिडिओ घेऊन.